नमस्कार, माझं नाव श्रिया शशिकांत साकरले. साहित्य जागरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मधुवंती हसबनीस पुरस्कृत स्मृतिशेष मुकुंद फडणीस स्मरणार्थ ओळींवर आधारित स्वरचित काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी सदर कविता ध्वनिमुद्रित करण्यात येत आहे. कवितेचे नाव आहे कधी मला दिसू लागले जर. पालकांचा हात धरून आनंद व्हायचा शाळेत जाताना. पालकांचा हात धरून आनंद व्हायचा शाळेत जाताना. वेगळेपण जाणवू लागले ब्रेल लिपी शिकताना. आणि आणि जाणवू लागले मला माझ्या आणि इतरांमधले अंतर. आणि जाणवू लागले मला माझ्या आणि इतरांमधले अंतर. मनात तेव्हा विचार यायचा, मला कधी दिसू लागले जर. चांगल्या वाईट अक्षरातला फरक मलाही कळेल. चांगल्या वाईट अक्षरातला फरक मलाही कळेल. आकृत्या चित्रे काढायला मलाही खूप आवडेल. असाच विचार करायचे मी खिन्न मनाने. असाच विचार करायचे मी खिन्न मनाने. तेव्हा आनंद दिला मराठी साहित्याने. आठवी नंतर लेखनिकाची मदत परीक्षेसाठी घ्यावी लागली. आठवी नंतर लेखनिकाची मदत परीक्षेसाठी घ्यावी लागली. अन वाटू लागले मला, मी माझी मानस त्याच्या हाती दिली. शब्दांचे इकार उकार सांगताना मन व्हायचे कातर कातर. शब्दांचे इकार उकार सांगताना मन व्हायचे कातर कातर. मनात तोच विचार यायचा, मला कधी दिसू लागले जर. परीक्षेतील अक्षरान अक्षर मी स्वतःच्या हाताने लिहिणार. परीक्षेतील अक्षरान अक्षर मी स्वतःच्या हाताने लिहिणार. परावलंबित्वाची भावना मनाला कधीच नाही टोचणार. मला कधी दिसले जर, हा विचार शिवतही नाही मनाला. आता मला कधी दिसले जर, हा विचार शिवतही नाही मनाला. मन तयार झालंय आता जग जवळून ओळखायला. सुटले पालकांचे बोट, हाती पांढरी काठी आली. सुटले पालकांचे बोट, हाती पांढरी काठी आली. ती हातात घेऊन वावरताना स्वतःची पारख झाली.
माणुसकी, दया, करुणेचे दर्शन पदोपदी घडले. माणुसकी, दया, करुणेचे दर्शन पदोपदी घडले. दृष्टी येण्याच्या चमत्कारांचे विचार कधीच दूर सरले. दृष्टी येण्याच्या चमत्कारांचे विचार कधीच दूर सरले. धन्यवाद.